नमस्कार, मी प्रियांका आणि तुम्ही पाहताय Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवरील आजची रेसिपी. तर आजची रेसिपी आहे ही वरुण घेवडा जो आहे, ह्याला श्रावण घेवडासुद्धा काही भागामध्ये म्हटलं जातं. तर ह्यातल्या आता बऱ्याच आमच्या इथे तरी सर्व शेतकऱ्यांचा जो वरुण घेवडा आहे काढायला आलेला आहे. काही जणांचं काढून गाळूनसुद्धा झालेलं आहे. ज्यांचं कुणाचं मागून पेरलेलं असतं त्यांच्या आता ह्या अशा शेंगा आहेत. तर त्यापैकी मी रानातून आणलेल्या ह्या शेंगा आहेत. तर ह्याला वरून घेवड्याच्या शेंगा असे म्हणतात. तर मी ह्यातले दाणे असे पांढरे शुभ्र असतात, ते ह्याचे दाणे काढून घेत आहे. तर ह्या दाण्यांची आपण करणार आहोत भाजी. तर ह्याला वरून घेवडा, वाघा घेवडा किंवा श्रावण घेवडा असे म्हणतात. तुमच्या इथे काय म्हणतात जरूर कमेंट करून कळवा. तर ह्यातले दाणे सर्व काढून घेऊन आपण आता ह्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. ह्याची सुकी भाजीसुद्धा उसळ खूप छान होते. जशी आपण चवळीची, मटकीची, वाटाण्याची उसळ करतो त्याच पद्धतीने ह्याची उसळसुद्धा करतात. तर आज आपण बघणार आहोत ह्या वरून घेवड्याच्या दाण्यांची रस्सा भाजी म्हणजेच आमटी. रात्रीच्या वेळी प्रत्येक घराघरामध्ये गावाकडे तरी अशी रस्सा भाजी, बाजरीची भाकरी आणि मस्त असा भात खूप छान लागतो. चला तर मग मी घेतली आहे एक कढई. ती छान गरम झाल्यावर यामध्ये हे मी सोललेले घेवड्याचे दाणे टाकून घेत आहे. यामुळे ह्याला जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि हे दाणे खमंग लागतात. रश्श्यातले दाणे नंतर न खाताना खमंग लागतात. तर छान असं आपण ह्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. साधारण डाग पडेपर्यंत भाजायला आपल्याला एक ते दोन मिनिट वेळ लागतो. यानंतर आपण हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. यानंतर कढईमध्ये मी एक पळी तेल ओतून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की ह्यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. छान चटकत आहेत, बघू शकता तुम्ही. यानंतर ह्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घ्यायची आहे. छान चटकल्यानंतर आपण ह्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे.
यानंतर थोडंसं खोबरं आहे, तर मी खिसून घेतलेलं आहे, तुम्ही वाटून घेतलं तरीही चालतं. तर छान आता हे सर्व आपण परतून घेऊया तेलात. यानंतर आपण यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहोत. तर मी लाल तिखट हे दीड चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा गरम मसाला. ह्यात फार मसाले घालायची गरज नाही, अगदी मोजकेच आपल्याला घालायला लागतात. तरीही पण ही भाजी, ही आमटी जी आहे अप्रतिम होते. तर छान आता हे सर्व एकजीव करून घेऊया, मस्त परतून घेऊया. यानंतर आपण भाजून घेतलेले घेवड्याचे दाणे ते ह्यामध्ये टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. तर छान परतून घेऊन मग ह्यामध्ये आपण आपल्याला हवं तेवढी रस्सा भाजी तुम्हाला हवी तेवढी तुम्ही करून घ्यायची आहे. तर आम्ही चार माणसे आहोत, तर मी ह्यामध्ये दीड तांब्या पाणी ओतून घेणार आहे. अर्धा तांब्या पाणी आटून द्यायचं म्हणजे शिजण्यासाठी. छान असं शिजल्यानंतर आपण ही सर्व करू शकता. आमच्या भागामध्ये बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती ह्यासोबत हा घेवड्याची रस्सा भाजी खातात. ह्याला काही लोक राजमासुद्धा म्हणतात, पण हा राजमा नसून हा श्रावण घेवडा आहे. यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आहे. छान असं परतल्यानंतर आता ह्यामध्ये मी रस्सा भाजी जेवढी मला हवी तेवढी मी पाणी ओतून घेणार आहे. यानंतर छान कड येत आहे, बघू शकता. थोडीशी उकळी मारल्यानंतर आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट म्हणजे एकदम बारीक वाटलेलं कूट असतं, ते घालायचं आहे. यामुळे आपली आमटी जी आहे ना त्याला दाटसरपणा येतो. आपली झाली आहे ही घेवड्याची आमटी तयार. तर मस्त असं आता मी बाजरीची भाकरी सोबत सर्व केली आहे. आता मस्त असा ताव मारणार आहे. बघू शकता गरमागरम अप्रतिम अशी दिसत आहे आणि खाल्ल्यावर तर काय सांगायलाच नको, इतकी भारी लागते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.